The Daily Update News.
नेर येथे आज दुपारी 12 वाजता ग्रामरोजगार सेवक आणि सहाय्यक संघटनेच्या वतीने भीक मागो आंदोलन करून शासनासमोर विविध मागण्या मांडण्यात आल्या. यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून पंचायत समिती तहसील कार्यालयापर्यंत भीक मागण्यात आली. यात महाराष्ट्र सरकारने 3 ऑक्टोबर 2024 रोजी शासन निर्णय काढून महाराष्ट्रातील 28,000 ग्रामरोजगार सहाय्यकांना 8,000 मानधन आणि 2,000 रुपये प्रवास खर्च द्यावा असं नमूद केलं होतं. मात्र या आदेशाची अंमलबजावणी अद्यापपर्यंत करण्यात आली नाही. यातच गत 11 महिन्यांपासून त्यांना मानधन देण्यात आलं नाही. त्यामुळे ग्रामरोजगार सेवकावर उपासमारीची वेळ आली आहे. या निर्णयाची अंमलबजावणी होण्यासाठी संघटनेच्या वतीने 16 सप्टेंबरपासून काम बंद आंदोलन करण्यात आलं. मात्र शासनाने या कर्मचाऱ्यांची दखल घेतली नाही. या आदेशात ग्रामरोजगार सेवकांना अर्धवेळ काम असल्याचा उल्लेख आहे. त्यामुळे हा प्रकार अन्यायकारक असून शासनाने नरेगा मोबाईल मॉनिटरिंग सिस्टीम आणून ऑनलाईन 2 वेळेस मजुरांची हजेरी घेणं बंधनकारक केले. त्यामुळे या शासन निर्णयात बदल करून पूर्णवेळ करावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. गेल्या 7 वर्षांपूर्वी पंचायत समितीमार्फत या ग्रामरोजगार सेवकांना स्टेशनरी पुरवण्यात येत होती. मात्र आता ती बंद करण्यात आली आहे. तुटपुंजे वेतन आणि या स्टेशनरी कशी आणावी हा प्रश्न कर्मचाऱ्यांसमोर पडला आहे. यामुळे महाराष्ट्र शासनाने शासन निर्णयात बदल करून आम्हाला पूर्णवेळ करावे आणि उचित वेतन द्यावे अशी मागणी या भीक मागून आंदोलनात करण्यात आली. यावेळी ग्रामरोजगार सेवक संघटनेचे अध्यक्ष रमेश गोंडाने, उपाध्यक्ष दुर्गेश नेरकर, सचिव स्वप्नील लोणारे, कार्याध्यक्ष सुमेध गवई, मोरेश्वर पवार, कामेश्वर रिंगणे, रामकृष्ण लोखंडे, किशोर ओळंबे, किशोर चरडे, श्रावण मात्रे, शरद देशमुख, रुपेश देवकते, प्रवीण चवाडे, जगदीश राठोड यांच्यासह शेकडो ग्रामरोजगार सेवक उपस्थित होते. यावेळी गटविकास अधिकारी राजीव शिंदे आणि तहसीलदार पुरुषोत्तम भुसारी यांना निवेदन देण्यात आलं.
नमस्कार, मी ग्रामरोजगार सहाय्यक संघटने नेरचा उपाध्यक्ष दुर्गेश नेरकर बोलतोय. आज आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा यांच्यापासून ते नेर तहसील कार्यालयापर्यंत भीक मागो आंदोलन केलं. त्यामध्ये आमची प्रामुख्याने मागणी ही होती की मागील वर्षी 3 ऑक्टोबर 2024च्या GRनुसार माननीय माजी मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी जो GR काढला होता की ग्रामरोजगार सहाय्यकांना पूर्ण वेळ करणे व त्यांना 8,000 रुपये मानधन देणे व 2,000 रुपये मासिक स्टेशनरी भत्ता देणे, असा जो GR काढला होता, त्या GRनुसार आजपर्यंत आम्हाला 11 महिने झाले, एक रुपयासुद्धा मिळाला नाही. त्याच्यासाठी आम्ही आज पूर्ण नेर तालुक्यातील रोजगार सहाय्यक संघटनांनी भीकमागो आंदोलन केलं. त्यामध्ये आमची मागणी हेच होती की आमचा जो 11 महिन्याचा पगार थकलेला आहे व मानधन थकलेलं आहे ते ताबडतोब देण्यात यावं, कारण त्या मानधन न मिळाल्यामुळे आमच्यावर उपासमारीची वेळ येत आहे. आम्ही रोजगार हमीचे जे 265 कामं आहे ते पूर्ण राबितो, त्याच्यामध्ये आमचा पूर्ण दिवस खर्च होते, पण त्या 265 कामाच्या मोबदला आम्हाला तेवढा मिळत नाही. म्हणून जो सरकारने GR काढला आहे 3 ऑक्टोबर 2024चा, त्या GRनुसार आम्हाला पूर्ण मानधन देण्यात यावे, यासाठी आज आम्ही नेर तहसील कार्यालयावर भीक मागो आंदोलन केलेलं आहे.
नमस्कार, मी स्वप्नील संभाजी लोणारे, ग्रामरोजगार सेवक संघटनेचा सचिव. आज आम्ही जे भीकमांगो आंदोलन केलं आहे ते याच्यासाठी केलेले आहे की आमच्यावर जी उपासमारीची वेळ शासनाकडून आलेली आहे, 11 महिने लोटूनसुद्धा आमचं जे मानधन आहे ते आम्हाला दिलेलं नाही आहे. शासनाने 3 ऑक्टोबर 2024 रोजी हे मानधन काढले, आपला GR काढलेला होता. त्या GRला आज रोजी 11 महिने पूर्ण होऊन 12व्या महिन्यात आम्ही प्रवेश करतो, तरीसुद्धा आम्हाला ते मानधन दिलेलं नाही आहे. 8,000 रुपये मानधन प्लस 2,000 TAD होता. त्या हिशोबाने आमच्या वैयक्तिक खात्यावर हे डायरेक्ट मुख्यमंत्री साहेबांनी DBTद्वारे तुम्हाला आम्ही पगार देऊ, पण आज 11 महिने लुटूनही शासनाने GRची अंमलबजावणी केलेली नाही आहे. पुरतास मंत्रालयातनी निवेदने देऊन व आमच्या संघटनेमार्फत पूर्तता केली आहे. मंत्रालयीन कार्यालयातनी असं सांगितलं जाते की तुमचं हिवाळी अधिवेशनमध्ये आम्ही मंजुरात करून तुम्हाला पगार देऊ, पण आज रोजी जे जुना मॅन्डेटनुसार जो पगार होता आज त्यालाही 6 महिने कंप्लीट होत आहे, तेही आमच्या हाती मिळत नाही आहे. आणि सततच्या पावसामुळे आमच्याकडे शेती हे ते आम्ही व्यवसाय करून हा नोकरीचा हे करतो, त्याच्यातही आम्हाला नुकसान आहे. सरकार त्याकडेही लक्ष देत नाही आणि याकडेही लक्ष देत नाही, म्हणून आमच्यावर उपासमारीची वेळ आली असून म्हणून आम्ही शासनाला आज रोजी भीकमांगो आंदोलनाच्या माध्यमातून एक चेतावणी समजा किंवा विनंती केलेली आहे. या विनंतीलाही जर शासनाने गांभीर्याने घेतले नाही तर आम्ही याहीपेक्षा अजून तीव्र आंदोलन करू, असे संघटनेच्या वतीने आज आम्ही ग्रामरोजगार सेवक संघटनेचे हे भीक मांगो आंदोलन केलेले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.